त्यांनी धूप लावून पूजा केली जाते तिथं. तर अगरबत्ती आणि धूप लावतील तिथे.
कापूर पण ठेवलाय कापूर.
नमस्कार मित्रांनो, मी विराज स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही गौरी आणायला चाललो आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता आम्ही सर्वजण जातोय, तर तिकडे गेल्यावर भेटू. तर नदीवर आलोय, बाजूलाच आपली नदी आहे. तर आता इकडून सरळ वरती जायचं तिकडे. तर वरती आलोय आणि इथे झाड मिळालं आहे, तर दाखवतो काय करतात ते. तर सारवतात तिथे, कारण रांगोळी वगैरे काढतील ते दाखवतो. तर तिथे नंतरला घेतील सुपामध्ये.
हो बस, ते कागदात बघ ना पुड्या बांधलेले.
इकडे पण करतात आणि तिकडे पण करतात, तर पण दाखवतो चला.
माचीस बघ अशी रांगोळी आहे. आणि इथं ठेव. नाही द्या शेण.
त्या शेणाने सारवत आहेत, नंतर त्याच्यावर पण रांगोळी काढतील, दाखवतो ते पण, तुम्ही बघा शेवटपर्यंत. तर हल्दी कुंकू लावतायत गौरी, म्हणजे तो झाड आहे त्याला, कारण तो आपल्या देवीसाठी वापर करणार आहे त्याचा म्हणून.
तुला लागला हे निरंजन. हा.
त्यांनी धूप लावून पूजा केली जाते तिथं. तर अगरबत्ती आणि धूप लावतील तिथे.
कापूर पण ठेवलाय कापूर.
साईडला.
ए नारळ नारळ.
बांगड्या घे.
बांगड्या दोन घे फक्त, बाकी
एकत्र एकत्र.
मंगळसूत्र ते उलट.
हे उलट आहे मंगळसूत्र, सरळ कर मंगळसूत्र, सरळ कर.
नैवेद्य दाखवलं जात आहे साखरेचा. तर आता गौरीला घरी न्यायचं काम चालू आहे. तर पुढे एक्स्ट्रा पण घेतलेत ते झाडं, गौरी तयार करायला लागतील म्हणून. फायनली आता वाडीत आलोय आणि वाडीतून आता गौर घरात नेण्याचं काम चालू आहे. आता तर घरात नेतील.
तर आता इथे सोडले एका देवीला, तर आता घरी चाललोय डबल. तर एका देवीला तिथे सोडली, आता ही दुसरी देवी आहे ती आपल्या घरी घेऊन चाललोय. तर चला घरी.
मी बाहेर राहिलो ना,
आता देवीची आरती काढली जाते,
मी कसं येऊ? ये गरज दे. बाप्पा येते, बाप्पा बाप्पाला करा. इकडे ये, या ये लवकर. बाप्पा, हा बाप्पा बघ जरा ये.
आता देवाच्या जवळ ठेवली जाते.
बाप्पा.